तुम्हाला माहिती आहे का, Diwali ला भाजणीची चकली बनवण्यापेक्षा एकदा जर का तुम्ही ही चकली बनवली ना तर भाजणीची चकलीसुद्धा विसरून जाल, नेहमी याच पद्धतीने चकली बनवाल. आणि आपण या ठिकाणी ही चकली बनवण्यासाठी जे साहित्याचं प्रमाण वापरलं आहे त्यामध्ये बरोबर एक किलो चकली बनवून तयार होते. तर आज आपण बनवतोय रवा आणि तांदळाच्या पिठाची चकली. बनवायला एकदम सोपी आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकेल. त्यासाठी सर्वात आधी साहित्याचं वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण पाहूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी घरी बनवलेलं वापरतीये, तुम्ही विकतचं वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि वाटीच्या प्रमाणामध्ये इथे मी चार वाटी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. सर्व साहित्य कोणत्या वाटीने मोजून घेतले ते सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगतेच. त्यासोबतच अर्ध्या किलो तांदळाच्या पिठासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही चालेल आणि जर वाटीने म्हणाल तर दोन वाटी इतका हा रवा आहे. त्यानंतर इथे मी पंचवीस ग्रॅम इतकं बटर घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा, दोन मोठे चमचे पांढरे तीळ आणि दोन मोठे चमचे इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. आता या ठिकाणी हळद वापरायची काहीही गरज नाही, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये हळद घालू शकता. त्यानंतर इथे पहा, आपण रेग्युलर घरामध्ये जी आमटीसाठी वाटी वापरतो ना त्याच वाटीने इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा मोजून घेतला आहे. तुम्ही सुद्धा साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी अशी वाटी सेट करून घ्या. आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये चार वाटी पाणी घेतले. आता या ठिकाणी पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा आहे तर जितका आपण रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. जर वाटीने म्हणाल तर दोन वाटी रव्यासाठी इथे मी चार वाटी पाणी घेतलं आहे. याच वाटीने मी रवा मोजून घेतला आहे. आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पाचशे एम एल म्हणजे अर्धा लिटर इतकं पाणी आपल्याला वापरायचं आहे. आता या पाण्यामध्येच आपण राहिलेलं साहित्य घालून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो घालायचा. तर इथे नाश्त्यासाठी जो चमचा आपण वापरतो ना त्या चमच्याने मोजून मी सर्व साहित्य घेतलं आहे. ओवा घातल्यानंतर आता यामध्ये दोन चमचे इथे पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे. पंचवीस ग्रॅम बटर घेतले, चमच्याने मोजून घ्यायचं असेल तर दोन चमचे इतकं हे बटर आहे. त्यासोबतच बटरऐवजी जर तूप वापरणार असाल तर तूप जर घट्टसर असेल तर दोन चमचे वापरा, वितळलेलं असेल तर चार चमचे वापरा. त्यानंतर इथे मी एक चमचा मीठ घेतला आहे. हे मीठ अगदी परफेक्ट आहे, याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त अजिबात होणार नाही.
सर्व साहित्य घातल्यानंतर एकदा चमच्याने ते आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम मोठा करूया आणि आता मोठ्या आचेवरती याला आपण खळखळून उकळी काढून घेऊया. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती या पाण्याला मी उकळी काढून घेतली आहे. मिरची पावडर मी यामध्ये आत्ता घातली नाहीये, ती आपण पुढे घालणार आहोत. आता काय करायचं, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि जो आपण रवा घेतला होता तो रवा यामध्ये घालायचा. एका हाताने हा रवा पाण्यामध्ये मिक्ससुद्धा करत राहायचं, म्हणजे याच्या अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर इथे पहा, सर्व रवा मी या पाण्यामध्ये घातला आहे, एकसारखा मिक्स करून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत आणि गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच आहे. मोठ्या आचेवरती रवा पाण्यामध्ये अजिबात मिक्स करायचा नाही, नाहीतर मग हे मिश्रण लगेच घट्टसर होतं आणि रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात. सर्व रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर एक वाफ काढून घ्यायची. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन मिनटं झाकण ठेवून मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान घट्टसर असं हे मिश्रण तयार झालंय. त्यासोबतच तुम्ही रवासुद्धा पाहू शकता छान मऊसूद शिजला आहे आणि याच्यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाहीयेत. रवा मी तुम्हाला थोडासा बोटावरती घेऊन सुद्धा दाखवते, परफेक्ट शिजला आहे. आता गॅस बंद करायचा, पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा रवा एक चार ते पाच मिनटं असाच वाफवून द्यायचा. तर इथे पहा, एक पाच मिनटं झाले आहेत, रवा छान वाफलला आहे, फुललासुद्धा आहे. तुम्ही या रव्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता काय करायचं, हा रवा आपल्याला एखाद्या परातीमध्ये किंवा पसरट आणि खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता रवा अजूनही गरम आहे, रव्यामधून वाफसुद्धा निघतीये. त्यामुळे रवा आपल्याला लगेच हाताने मळून घ्यायचा नाही, तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतेच. पण सर्वात आधी हा रवा आपण परातीमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व रवा मी या परातीमध्ये काढून घेतलाय. चमच्याला सुद्धा जो रवा लागला होता तो सुद्धा सर्व काढून घ्यायचा आहे. आणि आता परातीमध्ये हा जो रवा आहे ना तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा, म्हणजे लगेच थंड होईल. आपल्याला हा रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा नाहीये, तर कोमट झाला पाहिजे. हात लावल्यानंतर हाताला चटका बसणार नाही, सहन होईल अशा पद्धतीने. आणि कढईला सुद्धा हा रवा खाली अजिबात चिटकून बसला नाहीये, तुम्ही पाहू शकता. तर इथे पहा, रवा सुद्धा मी एक दहा मिनिटं थंड करून घेतला आहे. हलकासा कोमट आहे, पूर्णपणे थंड सुद्धा झालेला नाहीये. आता यामध्ये जी लाल मिरची पावडर आपण घेतली होती ती घालायची. आता या ठिकाणी मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीसुद्धा चालेल. आता ही मिरची पावडर आपल्याला या रव्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. इथे रवा तुम्ही पाहू शकता किती मऊसूद झाला आहे, छान सॉफ्ट झाला आहे. जर तुम्ही या ठिकाणी मोठा रवा वापरला ना तर अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा वापरा.
तर इथे पहा, सर्व लाल मिरची पावडर मी या रव्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता काय करायचं, जे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे ना त्यातलं लागेल असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं आणि आपल्याला हे पीठ या रव्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे पीठ रव्यामध्ये मिक्स व्हायचं बंद होत नाही तोपर्यंत पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. पण पाण्याचा वापर करताना सुद्धा पाणी या ठिकाणी आपल्याला गरम केलेलं घ्यायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं तांदळाचं पीठ घालून ते मी या रव्यामध्ये मिक्स करतेय. त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती मी एक ग्लासभर पाणी पातेल्यामध्ये गरम करायला सुद्धा ठेवलं आहे. तर इथे शिल्लक राहिलेलं सर्व पीठ मी या रव्यामध्ये घातलं आहे. आता हे पीठसुद्धा रव्यामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, जेवढं या रव्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून मळून घेता येईल तेवढं मी मळून घेतलं. आता काय करायचं, पातेल्यामध्ये जे पाणी गरम करायला ठेवलं होतं पाणीसुद्धा छान गरम झाले, त्यातलं एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण रव्यामध्ये जेव्हा तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं तेव्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घातले. आता इथून पुढे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, लागलंच तर थोडासा हात ओला करायचा आणि पीठ मळून घ्यायचं, पण एक्स्ट्रा पाणी यामध्ये घालू नका, कारण जर हे पीठ सैलसर झालं तरीसुद्धा चकली नरम पडते आणि व्यवस्थित तयार होत नाही. तर इथे पहा, सर्व पीठ मी छान असं मळून घेतलं आहे. सुरुवातीलाच अर्धी वाटी गरम पाणी घातलं, त्यानंतर लागेल असं हात ओला केला आणि हे पीठ मळून घेतलं. त्यासोबतच या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. पीठ छान घट्टसर मी मळून घेतलं आहे, अजिबात सैलसर नाही. आता हे पीठ भिजत ठेवायची काहीही गरज नाहीये, तर आपण लगेच चकली बनवून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता आपण या पिठामध्ये हळदीचा वापर अजिबात केला नाहीये, तरीसुद्धा या पिठाला रंग खूप छान आलाय. त्यानंतर काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे पीठ मळून घेतलं आहे त्यातला एक गोळा काढून घ्यायचा. आता हे पीठ आपण काढून घेतलं ना, एक अर्धा मिनिटभर या पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे चकली छान एकसारखी तयार होते, अजिबात चकली पाडताना ती तुटत नाही. तर इथे एक अर्धा मिनिटभर पीठ मी छान असं मळून घेतलं. त्यानंतर आता मी जसं व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने या पिठाचा रोल तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने पिठाचा रोल तयार करून घेतला की साच्यामध्ये भरण्यासाठी पीठ सोपं जातं, त्यासोबतच चकलीसुद्धा छान एकसारखी पडते. चकली तयार करताना ती अजिबात तुटत नाही. इथे मी रोल तयार करून घेतलाय, त्यासोबतच इथे चकलीचा साचा घेतला आहे. आता या साच्याला चकलीची चकती लावताना जो खरबडीत भाग आहे ना तो बाहेरच्या बाजूला करायचा, प्लेन भाग आतल्या बाजूला करायचा आणि चकती साच्याला लावून घ्यायची. त्यानंतर आता या साच्याला आपण आतल्या बाजूनी तेल लावून घेऊयात, म्हणजे जे आपण चकली बनवणार आहे त्यासाठी पीठ एकसारखं खाली सरकतं, चकलीसुद्धा छान तयार होते. तर इथे मी साच्याला आतल्या बाजूनी तेल लावून घेतलं आहे. आता जो पिठाचा आपण रोल तयार करून घेतला होता तो तयार रोल या साच्यामध्ये भरायचा. एक्स्ट्राचं जे वरचं पीठ आहे ते काढून ठेवायचं आणि आता हा साचा आपण बंद करून घेऊया.
तर इथे पहा, साचा मी बंद करून घेतला आहे. आता लगेच चकली बनवून घेऊया, पण त्याआधी मी गॅसवर कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता चकली बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतला आहे. पोळपाटावरतीच ही चकली मी बनवणार आहे. चकली अगदी सहज उचलून तेलामध्ये सोडता येते, अजिबात तुटत नाही. तर इथे पहा, चकली बनवण्यासाठी साचा आपल्याला थोडासा वरती पकडायचा आहे आणि तीन ते चार वेढण्याचीच आपल्याला चकली बनवायची आहे. चकली जर जास्त मोठी बनवली तर ती व्यवस्थित तळली जात नाही. त्याचप्रमाणे जर तेलामध्ये सोडली चकली जर जास्त मोठी असेल तर सुटते सुद्धा आणि त्यामध्ये तेलसुद्धा शोषलं जाऊ शकतं. किंवा बऱ्याच वेळा जर मोठ्या आकाराची चकली बनवली ती तेलामधून तळल्यानंतर काढली की मऊ पडते. तर इथे पहा, याच पद्धतीने सर्व चकल्या मी बनवून घेते. एका वेळी फक्त चार ते पाचच चकल्या बनवायच्या, त्याआधी तळून घ्यायच्या, त्यानंतर राहिलेल्या बनवायच्या. जर तुमच्या जोडीला कोणी असेल किंवा कढई तुमच्याजवळ मोठी असेल तर एका वेळी जास्त चकल्या तुम्ही बनवू शकता. इथे मी एका वेळी चारच चकल्या बनवून घेणार आहे. एवढ्याच चार चकल्या मी तळून घेणार, त्यानंतर पुन्हा राहिलेल्या बनवणार आणि पुन्हा तळून घेणार, कारण बऱ्याच वेळा पीठ जरी हे कोरडं पडलं तरीसुद्धा चकली व्यवस्थित तळली जात नाही. तर इथे पहा, चार चकल्या मी बनवून घेतल्या आहेत. छान एकसारख्या आकाराच्या या चकल्या तयार झाल्या आहेत. आता आपण लगेच चकली तळून घेऊया. त्यासाठी जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ तेलामध्ये टाकून पाहिलं, लगेच पीठ वरती आलंय म्हणजे तेल छान कडकडीत गरम झाले. आता सुरुवातीला गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा. ज्या आपण चार चकल्या तयार करून घेतल्या आहेत त्या चारही चकल्या एक एक करून यामध्ये सोडायच्या. सुरुवातीला जोपर्यंत चकली एका बाजूनी व्यवस्थित तळली जात नाही तोपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर झाऱ्याने किंवा चमच्याने चकली अजिबात हलवायची नाही. एका मिनिटानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि त्यानंतर ही चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पहा, एक मिनिटभर ही चकली एका बाजूने मोठ्या आचेवर मी तळून घेतली. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो केलाय आणि आता अलटी पलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत ही चकली मी तळून घेणार आहे. आता चकली आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली आहे का कसं ओळखायचं, त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. जेव्हा आपण चकली तेलामध्ये सोडतो त्यावेळी तुम्ही पाहता तेलाच्या वरती असा फेस आलेला दिसतो. जेव्हा चकली आतपर्यंत छान तळली जाते ना तेव्हा तेलावरती आलेला फेस कमी होतो, पूर्णपणे निघून जातो आणि चकलीसुद्धा खाली तळाला बसायला लागते. म्हणजे समजून जायचं चकली आतपर्यंत अगदी छान परफेक्ट तळली गेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तेलावरती जो येणारा फेस आहे तो पूर्णपणे कमी झालाय. त्याचप्रमाणे चकली खाली तळाला सुद्धा जाऊन बसतीये. आता ही तळून घेतलेली चकली आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही या चकलीचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व चकल्यासुद्धा बनवून घेऊयात आणि तळून घेऊयात, त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, आपल्या सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. चकली तुम्ही पाहू शकता छान एकसारख्या आकाराची एकसारखी तयार झाली आहे. त्यासोबतच इथे या चकलीचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी ही चकली बनवून तयार होते. त्यासोबतच चकली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. चकली तोडताना सुद्धा तुम्ही या चकलीचा आवाज ऐकू शकता. मस्त कुरकुरीत खुसखुशीत काटेदार आणि आतून पोकळ ही चकली बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा या वर्षीच्या Diwali ला नेहमीची भाजणीची चकली न बनवता एकदा रवा आणि तांदळाच्या पिठाची ही चकली नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला सुद्धा सांगा की तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.